नमस्कार, मी सुभाष मंजेश्वर, चिंचवड पुण्याहून बोलतो आहे. गेल्या दोन महिन्यापासून मी Antox D आणि Antox T हे वापरायला चालू केलेलं आहे आणि फार उत्तम रिझल्ट मला मिळालेला आहे. ज्यावेळी चालू केलं त्यावेळी माझी शुगर होती फास्टिंगला एकशे पन्नास आणि पी पी दोनशे त्रेसष्ट आणि H B A one C तीन महिन्याचा ॲव्हरेज आठ पॉईंट एक असा होती. आणि डिसेंबरमध्ये ज्यावेळी मी टेस्ट करायला घेतलं त्यावेळी फास्टिंग पंच्याण्णव आणि पी पी बहात्तर असं मिळाले मला. आणि आत्ता जानेवारी चार तारखेला परत मी चेक करून घेतलेलं आहे. फास्टिंग एकशे आठ आणि पी पी एकशे सतरा, H B A one C six point nine असा रिझल्ट मिळालेला आहे. त्याचा अर्थ फार उत्तम मला असं हे औषधाने गुण दिलेला आहे. मी किरण सुर्वे सरांना खूप खूप धन्यवाद द्यायला इच्छितो. खरं म्हणजे मला हे माहीत नाही सुर्वे सर ते डॉक्टर आहेत का, वैद्य आहेत का, किंवा कुठे कंपनीचे मालक आहेत का, किंवा मार्केटिंगचे कोणी आहेत का, पण माझ्यासाठी ते एक असं दैवी माणूस असं सांगता येईल. फार पंचवीस वर्षापासून मी त्रस्त आहोत ते शुगरमुळे, पण आत्ता फार पंचवीस वर्षानंतर फार उत्तम असा रिझल्ट मला मिळालेला आहे. म्हणून खूप खूप धन्यवाद मी द्यायला इच्छितो. अँड असंच हे चालू राहील माझं, म्हणजे जोपर्यंत नॉर्मलला येत नाही आणि माझे फार औषध बंद होत नाही तोपर्यंत मी हे प्रयत्न चालू ठेवणार आणि मला ह्यांच्याकडनं खूप साथ म्हणजे अपेक्षा आहे. Thank you, thank you.